जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खूप साऱ्या बांधवांना सोलर क्षेत्रामध्ये काम करण्याची ही इच्छा आहे, परंतु हे सोलर क्षेत्रामध्ये काही जणांना काम करण्याची इच्छा असून सुद्धा त्याच्यामध्ये काम भेटत नाही किंवा योग्य प्रकारचं मार्गदर्शन तिथे भेटत नाही. तर आता ज्या मित्रांना सोलर क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे अशा बांधवांसाठी हा व्हिडिओ असणार आहे. कारण याच्यामध्ये जी शक्ती सोलर पंप जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये त्याच्यामध्ये व्हॅकन्सी आहेत आणि त्याच्यामध्ये सर्व्हिस देण्याचं काम तिथे त्याच्यामध्ये व्हॅकन्सी आहे सर्व्हिस डिपार्टमेंटमध्ये. आता ज्या बांधवांना सोलर पंपामध्ये किंवा सोलर क्षेत्रामध्ये काम करत असेल तर तुम्ही या जॉबसाठी त्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे की नेमकं काम काय करावं लागणार आहे, त्याच्यामध्ये एज्युकेशन काय लागणार आहे, त्याच्यानंतर सॅलरी किती असणार आहे, काम कुठे करायचं आहे, त्याच्यामध्ये A to Z माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बांधवांनो, जर तुम्हाला सोलर क्षेत्रामध्ये काम करण्याची जर इच्छा असेल तर तुम्ही ही ज्या शक्ती सोलर कंपनीमध्ये हे व्हॅकन्सी निघाल्या आहेत त्या व्हॅकन्सीमध्ये तुम्ही काम करू शकता. तर हे जे काम असणार आहे हे काम तुम्हाला जे काही सोलरला आता खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये सोलर हे इन्स्टॉल झाले आहेत, त्या सोलरला काही ना काहीतरी फॉल्ट येत असतात, ते फॉल्ट त्याच्यामध्ये दूर करायचे आहेत. जे काही सर्व्हिस देण्याचं काम आहे ते सर्व्हिस त्या शेतकरी बांधवांना द्यायचे आहे. हे ते जे काय काम आहे ते काम असणार आहे. जे काही सोलर पंप जे बिघाडी झाले असतात ते बिघाडीची आपल्याला दुरुस्ती करून द्यायची आहे. तर याच्यासाठी तुम्हाला ही ट्रेनिंग सुद्धा दिली जाणार आहे. कसं त्याच्यामध्ये स्टार्टर खराब आहे की मोटर खराब आहे की पंप खराब आहे, त्याच्यामध्ये कसं त्याच्यामध्ये फॉल्ट वगैरे सॉल्व्ह करायचं आहे, त्याची A to Z training एकदम फ्रीमध्ये तुम्हाला आधी तिथे देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काम तिथे देण्यात येईल. <clears throat> आता हे झालं काम काय करायचं आणि ट्रेनिंग बद्दल. आता एज्युकेशन काय लागणार आहे, तर याच्यामध्ये तुमचं तुम्हाला थोडंफार सोलर रिलेटेड हे नॉलेज थोडंफार असणं आवश्यक असणार आहे. आणि त्याच्यामध्ये तुमची कमीत कमी 12वी असणं तरी गरजेचं आहे. त्याच्यामध्ये ITI असेल, कोणी इंजिनियर असेल, तर याच्यासाठी हे जे काही असतील 12वी प्लस जे काही विद्यार्थी असतील अशा विद्यार्थ्यांसाठी हा तिथे जॉब असणार आहे. कमीत कमी आपल्याला इंग्लिश समोरची काही जे काही स्टार्टर मध्ये काही इंग्लिश शब्द असतात ते कमीत कमी आपल्याला वाचता तरी आले पाहिजेत, एवढं आपल्याला नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि थोडंफार जर सोलर रिलेटेड काही नॉलेज वगैरे असेल तर त्याच्यामध्ये अतिउत्तम. काही जे काही बांधव सोलर पंप इन्स्टॉलेशनला काही जात असतात तर अशा जे काही बांधव असतील तर अशा त्या बांधवांना हे काम तिथे सोपं जाणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंग सुद्धा वगैरे दिली जाईल. आता नेमकं आता तुम्हाला याच्यामध्ये ही जी व्हॅकन्सी आहे, ही व्हॅकन्सी नेमकं कुठे असणार आहे, तर ही व्हॅकन्सी नगर जिल्ह्यामध्ये असणार आहे. नगरमध्ये याच्यामध्ये आणखी कुठे कुठे असणार आहे, तर प्रॉपर नगरमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर श्रीरामपूर असेल, नगरमधला श्रीरामपूर तालुका, त्याच्यानंतर संगमनेर, कोपरगाव हे जे काही तालुके आहेत, या तालुक्यामध्ये तुम्हाला तिथे काम देण्यात येणार आहे. आता जे काही बांधव नगर, श्रीरामपूर, त्याच्यानंतर संगमनेर, कोपरगाव हे जे काही चार ठिकाणी चार व्हॅकन्सी आहेत, हा जो व्हिडिओ जिथून बघत असतील तर त्या नगरमध्ये व्हॅकन्सी आहेत, नगर जिल्ह्यामध्ये ह्या चार ठिकाणी व्हॅकन्सी आहेत. आता जे काही बाहेरून वगैरे व्हिडिओ बघत असतील अदर जिल्ह्यामधून, जे काही आपले नातेवाईक असतील श्रीरामपूरमध्ये असेल किंवा कोपरगावमध्ये असेल किंवा नगरमध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये आपले कोणी नातेवाईक असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचायला विसरू नका, कारण एखाद्याला तिथे त्याच्यामध्ये जॉब तिथे भेटू शकतो. तर ह्या चार व्हॅकन्सी आहेत चार ठिकाणी, त्याच्यामध्ये नगर, संगमनेर प्रॉपर नगरमध्ये, त्याच्यानंतर संगमनेर, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोपरगाव, संगमनेर या ठिकाणी त्याच्यामध्ये व्हॅकन्सी आहेत. आता ही जी आता पेमेंट किती असणार आहे, तर पेमेंट तुम्हाला 20 ते 25 हजार रुपये तिथे पेमेंट हे पडू शकतं. आता याच्यामध्ये तुम्हाला अधिक माहितीसाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती तिथे नंबर देत आहे, तर ह्या नंबरवर तुम्ही संपर्क तिथे करू शकता. तुम्ही तुमचे काही डाऊट वगैरे असतील तर त्या कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तिथे तुम्ही विचारू शकता. फक्त जे कोणी कॉन्टॅक्ट करायचा आहे, ज्यांना काम करण्याची इच्छा आहे किंवा जे जे काही मी आता चार ठिकाणचे जे व्हॅकन्सी सांगितलेले आहेत, तर नगर, संगमनेर, कोपरगाव याच्यामध्ये हे जे आहेत या ठिकाणच्याच विद्यार्थ्यांनी तिथे त्या कॉन्टॅक्ट नंबर करायचा आहे. इतर कुठल्याही प्रकारच्या तालुके असतील किंवा जिल्हे असतील, इथे इतर कुठल्याही प्रकारचे तिथे कॉल करू नका, कारण ते विनाकारण त्यांना उगा त्रास होऊ शकतो. फक्त जे काही व्हॅकन्सी जिथे जिथे तिथे व्हॅकन्सीचे नाव सांगितले त्याच ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी त्या त्यांना कॉल करून त्यांना काही विचारपूस करू शकता किंवा तुमचे काही डाऊट असतील तर ते तिथे विचारू शकता. आणि तुमचा काही रिझ्यूम वगैरे असेल तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तिथे पाठवू शकता आणि ते तुम्हाला तिथून रिझ्यूम पाठवल्यानंतर त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती ते तुम्हाला कॉल करतीलच आणि विचारपूस तुम्हाला करतील. आणि जे काही इथून बाहेर जिल्ह्यातून किंवा बाहेर तालुक्यातून हा व्हिडिओ बघत असतील तर त्या नगरमध्ये श्रीरामपूर आणि त्याच्यानंतर संगमनेर, कोपरगाव या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर भेटूया एका अशाच माहितीपूर्ण विषय, तोपर्यंत धन्यवाद.